नमस्कार. आपली न्यायपालिका म्हणजे आपली सगळी न्यायालयं आणि सगळे न्यायाधीश यांच्याविषयी पूर्ण आदर बाळगून आजच्या एपिसोडला सुरुवात करतो. लोकशाही शासन व्यवस्था प्रामुख्यानं चार स्तंभांवरती उभी असते. कायदेमंडळ म्हणजे संसद आणि विधिमंडळ, त्यानंतर कार्यकारी मंडळ म्हणजेच कायदेमंडळाने बनवलेल्या सगळ्या कायद्यांद्वारे देशाचा प्रशासकीय कारभार करणारं प्रशासन, त्यानंतर न्यायपालिका आणि चौथं माध्यम म्हणजे मीडिया. प्रामुख्याने या चार स्तंभांवरती लोकशाही शासन प्रणाली उभी असते. आता आपल्या देशाचा विचार करता म्हणजे आपल्या देशातील सध्याची सगळ्या परिस्थिती अगदी बारकाईने पाहता आपल्याला काय दिसतं, तर बहुतांशपणे कायदेमंडळ म्हणजे संसद आणि अनेक राज्यांची विधिमंडळं संविधानाने दाखवून दिलेल्या सांगितलेल्या धर्मनिरपेक्षतेचं पालन, लोकशाही मूल्यांचं पालन सध्या तिथून होताना आपण पाहतोय का? विचार करून पहा. प्रशासन आपली स्वायत्तता गमावून पूर्णपणे केंद्रीय सत्तेची लाचारी करतंय आणि चौथा स्तंभ जो मीडिया, तो तर कधीच केंद्रीय सत्ताधाऱ्यांच्या चरणाशी जाऊन बसलाय आणि त्यांची हुजरेगिरी करण्यामध्ये पूर्णपणे मग्न आहे. मग शिल्लक राहतो तिसऱ्या नंबरवरती असणारा स्तंभ, अर्थात न्यायपालिका, court. लोकशाहीचे बाकीचे तीन स्तंभ पूर्णपणे कोसळलेले असताना न्यायपालिकेवरती फार मोठी जबाबदारी आहे. या देशातील लोकशाही वाचली तर आता ती केवळ आपल्या न्यायपालिकेमुळेच वाचू शकेल अशी तमाम सुजान देशवासियांची भावना आहे. मात्र कधीकधी याच न्यायपालिकेतील काही न्यायाधीश अशा प्रकारची वक्तव्य करतात की आपण स्तंभित होऊन जातो, संभ्रमित होऊन जातो. उदाहरणार्थ कालचंच हे ताजं प्रकरण. 2022च्या दरम्यान चीनने आपल्या काही भूभागावरती अतिक्रमण करून तो ताब्यात घेतला, तिथे जबरदस्तीने घुसखोरी केली. गलवान खोऱ्यामध्ये चीनच्या आणि आपल्या सैन्यामध्ये त्यावेळी संघर्षसुद्धा झाला मोठा आणि त्यात आपल्या 20 सैनिकांना वीरमरण आलं, ते शहीद झाले तिथे चीनच्या सैन्याशी लढताना. ही माहिती आपल्यापैकी बहुतेक लोकांपर्यंत त्यावेळेला पोहोचलीच असेल. भारत जोडो यात्रेच्या दरम्यान बोलताना एका ठिकाणी राहुल गांधींनी त्याबाबतच काही भाष्य केलं परखडपणे. मोदी भक्तांना अर्थातच ते सहन झालं नाही, जसं नेहमीच होत नाही त्या पद्धतीने. त्यापैकी कुणीतरी अलाहाबाद न्यायालयामध्ये राहुल गांधींच्या विरोधात, त्या वक्तव्याच्या विरोधामध्ये दावा दाखल केला. त्यावरती स्टे मागण्यासाठी राहुल गांधींच्या वतीने सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यावरती काल सुनावणी सुरू होती. न्यायालयाने म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने अलाहाबाद कोर्टाच्या कारवाईला 3 आठवड्यांची स्थगिती तर दिली, परंतु ती देत असतानाच जी काही तोंडी वक्तव्य केली ती काहीशी विस्मयकारक, आश्चर्यकारक आणि बऱ्यापैकी अस्वस्थ करणारी आहेत. चीनने भारताचा भूभाग गिळंकृत केला याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? तुम्ही तिथे त्या जागेवरती होतात काय?
तुम्ही खरे खरे देशभक्त असाल, सच्चे देशभक्त असाल तर अशी विधानं कधी करणार नाही, वगैरे वगैरे वगैरे. आता संभ्रम इथे निर्माण होतो. एखाद्या आक्रमणकारी देशाने आपल्या जमिनीचा भूभाग गिळंकृत करण्याचा प्रयत्न चालवलाय वर्षानुवर्ष, आत्ताच नाही, आपला देश स्वतंत्र झाल्यापासून त्यांनी शेजारचं तिबेट गिळंकृत केलं, आपलं नागालँड ते त्यांच्या देशाच्या नकाशात दाखवतात आणि 2022च्या संघर्षामध्ये ते भारतीय हद्दीत बरेच आतमध्ये घुसल्यामुळेच तर संघर्ष झाला ना आपल्या सैन्याचा आणि त्यांचा. आपले 20 सैनिक शहीद कशामुळे झाले? त्या चिन्यांना तिथून हुसकावून लावण्याचा प्रयत्न केल्यामुळेच ना. सॅटेलाइट इमेजेसद्वारे त्यावेळेला चीनचं आपल्या भारतीय प्रदेशातील आक्रमण स्पष्टपणे दिसत होतं. अनेक वेब पोर्टल्सनी ते दाखवलेलं होतं. गलवानच्या संघर्षानंतर मग काही काळाने आपल्या आणि त्यांच्या वरिष्ठ सेनाधिकाऱ्यांच्या बैठकी झाल्या आणि त्या वाटाघाटींच्या नंतर चीनचं सैन्य बऱ्यापैकी मागे गेलं. सरकारनंच हे संसदेमध्ये जाहीर केलं. मग यात rahul gandhi चुकीचं किंवा विपर्यस्त काय बोललेले होते? लेह लडाखच्या काही भागातही त्यावेळी चीनच्या सैन्यानं भारतीय हद्दीत शिरकाव केलेला होता आणि त्यांचे ते याक वगैरे जे तिथं जे चरायला घेऊन जायचे कुरणांमध्ये, ती कुरणं ती चीनच्या सैनिकांनी ताब्यात घेतलेली होती आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांना, ते याकधारकांना तिथे जाता येत नव्हतं. त्याबाबतचे अनेक व्हिडिओ आहेत, सोनम वांगचूक सुद्धा यांचेसुद्धा आणि अनेक तिथल्या लोकांचे. चीनच्या सैनिकांनी आपल्या भारतीय सैनिकांना कसं प्रचंड हालहाल करून ठार केलं त्या काळामध्ये, त्याचा चीनी सैन्याकडून आलेला एक व्हिडिओ त्या काळात देशभर व्हायरल झालेला होता. पुढे सरकारने तो व्हिडिओ प्रतिबंधित केला आणि तो फॉरवर्ड करणाऱ्यांवरती कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असं सांगण्यात आलं, हे वास्तव आहे. त्यानंतर तो व्हिडिओ गायब झाला. त्यामुळे हे मुद्दे उपस्थित करणाऱ्या rahul gandhiंच्या देशभक्तीवरती सन्माननीय न्यायाधीश महोदय दीपंकर दत्ता यांनी शंका किंवा प्रश्न उपस्थित करणं खरोखर कोड्यात टाकणार आहे. ज्या खानदानाने कायम आपल्या या देशासाठी बलिदान दिलेलं आहे, जो परिवार कायम आपल्या या देशासाठी झिजत आलेला आहे, किंमत मोजत आलेला आहे, ज्यांच्या आजीने देशासाठी बलिदान दिलं, ज्यांच्या वडिलांनी देशासाठी आपले प्राण गमावले, तेच rahul gandhi आज देश पूर्णपणे अधोगतीला जाण्यापासून वाचवण्यासाठी लढतायत. बहुतोंडी जी अजस्त्र ताकद आहे तिच्याशी निकराचा लढा देत आहेत, एकमेव आहेत ते. त्यांच्या देशभक्तीवरती न्यायाधीश दीपांकर दत्ता यांनी प्रश्न उपस्थित करणं हे खरंच आपल्या आकलनाच्या पलीकडचं आहे. ते पुढे म्हणालेत की rahul gandhi देशाचे विरोधी पक्षनेते आहेत संसदेचे, तर त्यांनी संसदेमध्ये आपलं म्हणणं मांडायला हवं, बाहेर नव्हे. आता rahul gandhiंनी मागच्या काही वर्षांमध्ये हा चीनच्या आक्रमणाचा प्रश्न संसदेमध्ये अनेक वेळा उपस्थित केलेला आहे. सन्माननीय न्यायाधीशांपर्यंत ते पोचला नसेल त्यांचा तो प्रयत्न किंवा त्यांच्या पाहण्यात ते व्हिडिओ आले नसतील तर तो काही राहुल गांधींचा दोष नाही ना, है की नाही? समाज माध्यमांवरती राहुल गांधींनी संसदेत चीनच्या आक्रमणाबाबत उपस्थित केलेल्या मुद्द्यांचे व्हिडिओ आहेत सहजपणे. ही एक बघा, त्यातला हा एक व्हिडिओ पहा.
Speaker sir, it's a known fact that China is sitting on 4,000 square kilometers of our territory. I was shocked some time back to see that our foreign secretary was cutting a cake with the Chinese ambassador. The question is, what exactly is happening to this territory? 4000 kilometre हैं, 4000 kilometre China ने ले लिए हैं और हमारे फॉरेन सेक्रेटरी उनके एम्बेसडर के साथ केक काट रहे हैं. 20 जवान शहीद हुए थे, उनकी शहादत की सेलिब्रेशन हो रही है केक काटकर. अब हम नॉर्मलसी के खिलाफ नहीं हैं, मगर नॉर्मलसी से पहले स्टेटस को होना चाहिए. हमारी जमीन हमें वापस मिलनी चाहिए. We should get our land back. It has also come to my notice that the Prime Minister and the President have written to the Chinese. We are not finding out from our own people. It is the Chinese ambassador who's telling the people of India that the Prime Minister of India and the President of India have written to them. Foreign policy is about managing the external countries. You have given China 44,000 square kilometers of land.
ऐकलत? त्यामुळे हे मुद्दे तुम्ही संसदेत मांडायला हवेत वगैरे हे सन्माननीय न्यायाधीशांचं वक्तव्य पूर्णपणे अप्रस्तुतच ठरतं. असो, याच सन्माननीय न्यायाधीश महोदयांनी, माननीय दीपंकर दत्ता यांनी मागे सावरकर प्रकरणावरून सुद्धा rahul gandhi यांना खडसावलं होतं. त्याही वेळेला असाच काहीसा संभ्रम निर्माण झालेला होता. rahul गांधींनी काही भाष्य केलं सावरकरांच्या बाबत, त्यानंतर ते प्रकरण court आत गेलं. त्यावर बोलताना तुम्ही यापुढे सावरकरांविषयी काही बोलाल तर आम्ही स्वतःहून दखल घेऊन कारवाई करू, अशा आशयाचं भाष्य या न्यायमूर्ती साहेबांनी केलेलं होतं.
देशाच्या आपल्या स्वातंत्र्य चळवळीतील प्रमुख नेते असणाऱ्या बापूंविषयी, महात्मा गांधींविषयी, पंडित नेहरूंविषयी मागच्या 10-11 वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये काही एका ठराविक विचारसरणीच्या लोकांकडून सातत्याने प्रचंड निंदाजनक वक्तव्य केली जातात. वारंवार या नेत्यांना अपमानित केलं जातं. बापूंच्या तर पुतळ्याला आजही अनेकदा जाहीरपणे अगदी व्हिडिओ वगैरे बनवत गोळ्या घातल्या जातात. त्यांचा खुनी असणाऱ्या त्या नथुराम गोडसेचा आज जाहीर उदो उदो केला जातो, त्याच्या पुतळ्यांची प्रतिष्ठापना वगैरे केली जाते. या सगळ्याचा राग येऊन एखाद्या न्यायालयाने स्वतःहून त्या प्रकारांची दखल घेऊन काही कारवाई केल्याचं वृत्त कधी वाचनात किंवा पाहण्यात किंवा ऐकण्यात आलेलं नाही. स्वतः या दीपंकर दत्ता न्यायमूर्ती महोदयांनी सुद्धा त्या बाबीची कधी दखल घेतल्याचं ऐकिवात नाही. मात्र सावरकरांच्या बाबतीत rahul gandhi काही बोलले तर न्यायाधीश महोदयांना प्रचंड राग आला. असो, इस्रायलकडून गाझापट्टीमध्ये प्रचंड मानवी नरसंहार सुरू आहे मागचे जवळपास 2-2.5 वर्ष. आत्तापर्यंत 80,000च्या वर लोक तिथं मारली गेलीत इस्रायलकडून आणि त्यात लहान मुलं आणि महिलांची संख्या प्रचंड आहे. लाखो लोक विस्थापित झालेत आणि आता भुकेने तिथं रोज शेकडो हजारो लोक मरतायत. इस्रायलची क्रूर सेना तिथं कुणाला अन्न आणि पाणीसुद्धा पोचवून देत नाही. इतका सगळा मगरूरपणा आणि क्रूरपणा चालू आहे. त्याचा निषेध करण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जगभर त्याचा निषेध होतोय, तसाच मुंबईच्या आझाद मैदानात शांततापूर्ण आंदोलन करण्याची परवानगी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने मागितली होती महापालिका, मुंबई पोलीस आणि सरकारकडे, परंतु ती नाकारण्यात आली. म्हणून ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले. तर तिथे सुद्धा न्यायाधीश महोदयांनी असेच देशभक्तीचे पाठ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या लोकांना पढवले. तुमच्या देशातील समस्यांकडे पहा, त्या हजारो मैल दूरवरच्या गाझापट्टी आणि पॅलेस्टाईनच्या समस्या पाहण्याऐवजी आपल्या देशातील समस्यांकडे लक्ष द्या, असं मुंबई उच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि गौतम अनखळ यांचं खंडपीठ त्या माकपच्या लोकांना म्हणालं आणि त्यांनीही माकपला आंदोलनाची परवानगी अखेर नाकारलीच. देशातील समस्यांवरती देशातले विरोधी पक्ष सातत्याने आवाज उठवत असतातच, है की नाही? मात्र जगाच्या एखाद्या भागामध्ये प्रचंड नरसंहार सातत्यानं सुरू असताना त्या विरोधामध्ये प्रतिक्रिया व्यक्त करणं जरुरीचं नाही का? ते मानवीय काम नाही का? देशभक्त व्हा, तुमचं हे आंदोलन म्हणजे देशभक्ती नाही, असं न्यायाधीश महोदय म्हणाले या प्रकरणामध्ये. हे प्रचंड आश्चर्यकारक आहे. rahul gandhiंच्या देशभक्तीवरती कोणी न्यायाधीश प्रश्न उपस्थित करणार?
इस्रायलच्या विरोधामध्ये आणि गाझापट्टीत मरत असलेल्या रोजच्या रोज शेकडो हजारोच्या संख्येने नागरिकांच्या बाजूनं सहानुभूती दाखवणाऱ्यांच्या देशभक्तीविषयी सुद्धा न्यायालय प्रश्न उपस्थित करणार. हे पूर्णपणे आपल्यासारख्यांच्या आकलनाच्या पलीकडचं आहे, अनाकलनीय आहे. आपल्यासमोर साक्षी पुराव्यांच्या आधारे जे काही येतं आलेलं असतं त्याच्या आधारे न्यायनिवाडा करणं हे न्यायालयांचं काम आहे. कोण सच्चा देशभक्त, अस्सल देशभक्त आणि कोण कम अस्सल किंवा नकली ढोंगी देशभक्त हे ठरवण्यासाठी या देशात भरपूर लोक आहेत. मागच्या 10-12 वर्षापासून त्यांना तेवढंच काम असतं. ते लोक या देशातील नागरिकांना देशभक्त आणि देशद्रोहाची सर्टिफिकेट वाटण्याचं काम गेली 10-11 वर्ष रोजच करत असतात. तू देशद्रोही आहे, जा पाकिस्तानात चालता हो वगैरे. न्यायालयांनी त्याच्यामध्ये सहभागी होण्याचं काहीच कारण नाही. न्यायालयासमोर अन्य महत्त्वाची भरपूर कामं आहेत की, आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण विषयाबाबत? ते आपल्या न्यायपालिकेचा पूर्णपणे आदर राखून, म्हणजे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना न्यायालयांचा पूर्ण आदर राखून व्यक्त व्हा आणि तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा मला. वाट पाहिल मी नेहमीप्रमाणेच. आणि हो, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.